हॅलो, नमस्कार, मी निकिता स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये घरात समुद्री मिठाचा दिवा कसा लावायचा आहे, त्याचे काय काय फायदे आहेत ते आपण बघूया. समुद्री मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ह्या खड्या मिठाचा दिवा लावल्याने विशेष फलश्रुती होते. ह्याच्या प्रभावाने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. आता बघूया हा दिवा कसा लावायचा आहे. सगळ्यात आधी पूजेची जागा स्वच्छ करायची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीसमोर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. देवपूजेची जागा स्वच्छ करून चौरंगावर देवीची मी स्थापना करून घेतली आहे. सोबत श्रीयंत्र आणि गजलक्ष्मीची स्थापना करून घेतली आहे आणि दिवा लावून घेतला आहे. त्यानंतर मग आपण पूजेची सुरुवात करू. एका तांब्याच्या प्लेटला आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मातीची प्लेट किंवा मोठी साईजचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. त्याला पण आपल्याला हळदीची पेस्ट लावून घ्यायची आहे. त्यानंतर कुंकू लावून छान असं सुशोभित करून घ्यायचं आहे. ह्यानंतर वरचे जे दोन दिवे आहेत तर त्यात एकात आपल्याला 3 वेलची टाकायची आहे आणि त्यावर मग दुसरा दिवा लावायचा आहे. हे दोन्ही दिव्याला देखील मी हळदीची पेस्ट लावून घेतली आहे. त्यानंतर हळद कुंकू वाहून घेते आहे. आता देवीच्या मूर्तीसमोर प्लेटमध्ये ही मातीची प्लेट ठेवून त्यात मीठ भरायचं आहे. त्यावर दुसरा दिवा ठेवून त्यात वेलची ठेवायची आहे. दर शुक्रवारी आपल्याला हा दिवा लावायचा असतो, त्यामुळे मग मी पूजेचं हे मीठ मी सेपरेट ठेवत असते. त्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला एक अजून दिवा लावायचा आहे, ज्यात कापसाच्या 2 वाती करायच्या आहेत. थोडा लाल त्यांना कुंकू लावायचा आहे वातींना. त्यानंतर आपण शुद्ध गाईचा तुपाचा किंवा तीळ तेलाचा दिवा आपण लावू शकतो. देवी लक्ष्मीला शुद्ध गाईचं तूप हे खूप प्रिय आहे, तर आपण तुपाचा दिवा पण लावू शकतो किंवा तीळ तेलाचा दिवा लावायचा आहे. ही सर्व तयारी झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला देवीला हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत, गजलक्ष्मीला, श्रीयंत्रला, सोबतच समुद्री मिठाचा जो दिवा आहे त्याला देखील हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, पुष्प अर्पण करायचे आहेत. त्यानंतर देवीला आजच्या दिवशी आपल्याला लाल किंवा गुलाबी रंगाचं पुष्प अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दीपम ज्योती नमोस्तुते हा मंत्राचा जाप करायचा आहे. समुद्री मिठाचा दिवा लावल्यावर श्री सुक्तमचा पाठ करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य द्यायचा आहे. त्यासोबतच आरती, धूप, दीप करायचा आहे. फळांचा देखील आपण नैवेद्य देवी माताला देऊ शकतो.
समुद्री मिठाचा हा दिवा आपल्याला दर शुक्रवारी लावायचा आहे. शुक्रवारी पण आपल्याकडे दोन वेळ आहेत. एक सकाळी ब्रह्ममुहूर्ताचा वेळ की ज्यात 4:30 ते 6 वाजेपर्यंतच आपल्याला हा दिवा लावायचा आहे, किंवा सायंकाळी आपण 6 ते 7 मध्ये हा दिवा प्रदोष काळात लावू शकतो. आपल्याला जमेल त्या वेळेत आपण हा दिवा दर शुक्रवारी लावायचा आहे. खडा मीठचा हा दिवा लावल्याने घरात धनधान्य समृद्धी येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि घरात सुख शांती वाढण्यास मदत होते. ह्यासोबतच ताईंनो, जेव्हा पण मी माता लक्ष्मीची कुठलीही सेवा करत असते त्यावेळेला आवर्जून ऐश्वर्य रांगोळी काढत असते. ही रांगोळीचा देखील आपल्या आयुष्यात खूप मोठा प्रभाव होतो. देवी लक्ष्मीला ही रांगोळी अत्यंत प्रिय आहे. या व्यतिरिक्त आपण अष्टदल कमलची देखील रांगोळी काढू शकतो, सहस्रदल कमलची रांगोळी काढू शकतो. आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण माता लक्ष्मीची सेवा करू शकतो. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.